नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आदर ठेवून बदलापूर येथे चिमुकल्या मुलींवर आणि राज्यातील, देशातील इतर ठिकाणी झालेल्या महिला अत्याचाराच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्र पवार, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद पूनम गेट येथे काँग्रेस आणि महाविकास आघाडी घटक पक्षांच्या वतीने तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून आणि हातात काळे झेंडे घेऊन महिला विरोधी महायुती सरकारचा निषेध करण्यात आला. या निषेध आंदोलनात काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, माजी आमदार दिलीपराव माने, अध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय दासरी, गणेश वानकर, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, संजय हेमगड्डी, महादेव कोगनुरे, अलकाताई राठोड, किसन मेकाले, विनोद भोसले, UN Beria, Manohar Sapate, Sudeep Chakote, Ganesh Dongre, Pramod Gaikwad, Ambadas Baba Kargule, Hanumanthu Saibolu, Vishnu Karampuri, Pratap Chavan, Hematai Chincholkar, माजी सभागृह नेते मकबूल मोहोळकर, अशोक कलशेट्टी यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, कम्युनिस्ट पार्टीचे इतर पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मोर्चाचं आयोजन आम्ही केलं होतं, पण कोर्टाचा आदर ठेवून ह्या ठिकाणी आम्ही सर्व नेते मंडळी, आमचे सर्व सहकारी, सोलापूर शहरातले व्यापारी असतील, सर्व बांधव असतील, आज पूनम गेटवर आम्ही सगळे एकत्र आलो आहे. जी घटना घडली ती घटना माणुसकीला काळिंब भासण्यास, 4 वर्षाच्या मुलीवर ज्या संस्थेमध्ये काम करणारा शिपाई यांनी जे कृत्य केलं ते कृत्य दाबण्याचं काम, ते कृत्य दडपण्याचं काम जे संस्था चालक आहेत ते प्रणित भारतीय जनता पार्टी व RSSचे आहेत, त्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्यामुळे हजारो लोक त्या ठिकाणी रस्त्यावर आले. राज्य शासनाने त्या लोकांना बेदम असं मारहाण केली, त्या लोकांना लाठीचार्ज केला आणि त्या लोकांना हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला. पण हे प्रकरण बघता बघता महाराष्ट्रात झालं, देशभरात झालं. त्या महाराष्ट्राला गालबोट लागण्याचा प्रयत्न 4 वर्षाच्या मुलीवर या ठिकाणी होतोय, त्याचा निषेध सर्व आम्ही रस्त्यावर उतरलोय. आमच्या सगळ्याची मागणी आहे की राज्य सरकारमधले जे मंत्री आहेत ते शंड आहेत. खरं तर त्या ज्या नरहरी केलं त्याला लगेच तुम्ही बघा तेलंगणामध्ये त्या लोकांना गोळ्या घालण्यात आल्या. आज मुली सुरक्षित नाहीत. 4 वर्षाच्या मुली शाळेवर आज गेल्यानंतर असा गुन्हा घडतोय, तर महाराष्ट्रभर भीतीदायक वातावरण झालंय. आज आमच्या मुली, आमच्या बहिणी रस्त्यावर जायचं का नाही, कॉलेजला जायचं का नाही, शाळेला सोडायचं का नाही, अशी परिस्थिती ह्या सरकारवर आज कुणाचा विश्वास झाला नाही. म्हणून सर्व पक्ष आज या ठिकाणी रस्त्यावर उतरले, त्यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.